तर मित्रांनो, सध्या मनोरंजन विश्वातून अनेक धक्कादायक व दुःखद बातम्या समोर येत असून अशा बातम्यांमुळे चाहत्यांना मोठा धक्का बसताना दिसत आहे. पाहुयात काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावर ज्येष्ठ अभिनेत्री आणि खासदार jaya bachchan यांका यांचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला. एक वृद्ध महिला फोटो काढण्यासाठी त्यांच्याकडे जातात, पण त्या महिलेचा हात झिडकारून जया या रागातून व्हिडिओ दिसत आहे. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड गाजलेला आहे. jaya bachchan यांच्या वर्तणुकीवर काही जणांनी संताप व्यक्त केला आहे, तर काहींनी त्यांच्या कृतीला पाठिंबा दर्शवला. अशातच आता मराठमोळी अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी देखील एक चाहत्यांसोबतचा धक्कादायक अनुभव शेअर केलेला आहे. jaya bachchan यांच्या समर्थनार्थ अभिनेत्री मुग्धा गोडबोले यांनी एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टच्या खाली अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी कमेंट करत त्यांना आलेला धक्कादायक अनुभव शेअर केला. अभिनेत्रीने सांगितलं की आता चाहत्यांना सेल्फीसाठी सरळ नकार देते किंवा फोटो काढायचा आहे ना, मग अंतर ठेवून काढा असं सरळ मी सांगते, कुणाला राग आला तरी चालेल असं अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी सांगितलेलं आहे. खरं आहे, असे अनुभव येतात असं प्रिया बेर्डे म्हणाल्या. पण समजून कोण घेणार ग. मी अशाच एका हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे बायकांनी माझे गाल ओढले, माझ्या दंडाला चिमटे काढले, माझ्याशी हात मिळवून माझ्या अंगठ्या काढून घेण्याचा प्रयत्न केला. खूप भीषण अनुभव आल्याचं त्यांनी कमेंटद्वारे सांगितलेलं आहे. पुढे अभिनेत्री प्रिया बेर्डे म्हणाल्या, काही बायकांना खांद्यावर हात टाकून फोटो काढायचा असतो, कमरेत हात घालून फोटो काढायचा असतो, हे सगळं जाम डोक्यात जातं. पण मी आता ठामपणे नाही म्हणून सांगते, फोटो काढा पण एक अंतर ठेवून काढा, राग आला तर येऊ द्या. प्रिया बेर्डेच्या कमेंटवर सेलिब्रिटींनी आपले अनुभव शेअर केलेले आहे. असा धक्कादायक अनुभव अभिनेत्री प्रिया बेर्डे यांना आला असून आपलं या अनुभवावर काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.